Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. दोन गटात हाणामारी, सहाजणांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा. मेंडिंगच्या कामासाठी महिन्याला 20,000 रुपये हप्ता देण्यास नकार दिल्याच्या कारणातून दोघांना सहा जणांनी शिवीगाळ करून सळी, रॉड, काठी व दगडाने बेदम मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी सम्राट अशोक घोरपडे, राहणार गंगानगर तारदाळ याने शहापूर पोलिसात सहा जणांविरुद्ध फिर्याद दिली आहे. त्यानुसार सचिन पवार, रणजित पवार, तेजस बन्ने, प्रवीण पाटील, प्रकाश आडके या सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना सोमवारी रात्री 9 वाजता तारदाळमध्ये घडली. संगमनगर पार्कमधील काम पाहिजे असेल तर 20,000 रुपये हप्ता द्यावा लागेल. तो नाकारल्याने सम्राट घोरपडे व त्याचा मित्र राजकुमार यादव यांच्या डोक्यात लोखंडी रॉड मारला. यामध्ये दोघेही गंभीर जखमी झाले. फिर्यादीसोबत आलेल्या पवन माने यालाही सळीने मारहाण केली. तसेच राज यादव, रुपेश शिंदे असे तिघे पोलीस स्टेशनला येत असताना त्यांचा पाठलाग करत तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिल्याची फिर्याद पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.